जनाबाईंचे अभंग दूरदूरपर्यंत लोकप्रिय झाले आणि तिची ख्याती कबीरांच्या काने गेली इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण या उत्सुकतेपोटी पोटी संत कबीर जनाबाईंच्या भेटीसाठी पंढरीस ति आले तिथे आल्यावर त्यांना कळाली की ती नामदेवांच्या घरी कामास आहे तिथे गेल्यावर त्यांना कळाली की ती गोपाळपुरास गोवऱ्या थापायला गेली आहे तिला येण्यास काही अवधी लागेल दासीचे घरकाम करणारी गौऱ्या थापणारी बाई अभंगल लिहिते याचे त्यांना फार अप्रूप वाटले आणि ते तिची वाट बघत तिथे थांबण्याऐवजी गोपाळपुरास गेले तिथे नदीकाठावर दोन पोक्तवीन स्त्रिया एकमेकींशी भांडत असल्याचे त्यांना समजले त्या मध्ये गौऱ्यांचा मोठा ढीग होता गौऱ्या चोरल्याचा एकमेकींवर त्या आरोप करत होत्या कबीर काही वेळ त्यांचे भांडण ऐकत तिथेच उभे राहिले आणि मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारले की इथे जनाबाई नावाची कोणी स्त्री आहे का त्यांच्या या प्रश्नाने दोघींपैकी एक स्त्री उसळून बोलली ही काय हीच की जणी चोरटी माझ्या गोवऱ्या चोरून माझ्याशी भांडण करते आणि वर तोंड करून मला शानपण शिकवते त्या बाईच्या या उद्गाराने कबीरांना थोडासा धक्काच बसला कारण त्यांच्या मनात जनाबाईंचे वेगळे चित्र उभे राहिले होते तरीही त्यांचा त्या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसला नाही ते तिथेच आबाळभूतपणे त्यांचे भांडण ऐकत उभे राहिले त्यांनी न राहून दुसरीला विचारले की तूच जणी आहेस का यावरती हातातल्या गोवऱ्या खाली टाकून बोलती झाली होय बाबा मीच ती जनी तुला काही त्रास आहे का, का माझा तिच्या या उत्तराने तिच्या वर्तणुकीने गोंधळून गेलेले कबीर का आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तिथून पाय काढता घेण्याच्या मनस्थितीत होते मात्र जनाबाईच्या होकाराने दुसऱ्या बाईला अजून बळाली ती कबीरांना म्हणाली हे बघा तुम्ही कोण हायसा मला ठाव नाही पर तुम्ही एक काम करा आमच्या दोघींच्या बी गोवऱ्या ह्यात आहेत तुम्ही आमच्या आमच्या गौऱ्या निवडून वेचून द्या तुम्ही एवढं काम करा आणि मग इथून जावा आता गोवऱ्या सारख्याच दिसतात शेणाच्या गोल आकाराच्या त्या गोवऱ्यात कुठली गौरी कुणाची हे कसं ठरवणार याचं कोडं कबीरजींना पडलं कबीर विचारात पडलेले बघून जनाई म्हणाले त्यात काय इतका विचार करायचा अगदी सोपं काम आहे आता कबीरजी चकित झाले होते सारख्या दिसणाऱ्या शेणाच्या गोवऱ्यात कुठली गौरी कोणाची हे ओळखता येणं अशक्य होतं मात्र जनी म्हणते की हे सोपं आहे हे कसं काय सोपं असू शकतं किंवा तिच्याकडे या समस्येचे काय उत्तर आहे हे ऐकण्याकरता कबीरजी थोडे आतुर झाले त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकली कबीरांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जनाई हसून म्हणाली अहो महाराज हे अगदी सोपं काम आहे सर्व गौऱ्या एका ठिकाणी करा आणि त्यातल्या प्रत्येक गौरीला कान लावा ज्या गौरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती गौरी माझी आणि ज्यातून आवाज येणार नाही ती गौरी हिची जनाबाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून आला आणि त्या दुसऱ्या बाईचा चेहरा गोरा मोरा झाला कबीरजी पुढे आले आणि त्यांनी त्या ढिगातील दोन गोवऱ्या उचलल्या गोवऱ्या उचलून काने लावल्यान काय आश्चर्य त्या गौऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता आपण इथं येऊन कोणतीही चूक केली नाही आपण एका महान कवित्रीला भेटत आहोत जिच्या विचारात देव वस्तू आहे हे, हे त्यांच्या लक्षात आलं कबीरांनी साऱ्या गौऱ्यांची वाटणी केली त्या बाईच्या काही मोजकेच गौऱ्या होत्या तर बहुतांश गौऱ्या जनाबाईंच्या होत्या जनाईच्या ढे गौऱ्यांच्या ढिगावर त्या बाईने आपल्या काही गोवऱ्या लावून तो ढिग आपलाच असल्याची खोटी बतावणी केली होती अनुव जनाईला ती खोटे ठरवत होती गौऱ्यांची वाटणी झाल्यावरही कबीरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होते जनाईने त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली या गौऱ्यातून हा आवाज कसा आला याचं तुम्हाला कोरडं पडले का एकदम साधी गोष्ट आहे मी या गौऱ्यात थापताना विठ्ठलाचेच था नाव घेते आणि माझ्या ध्यानी मनी पांडुरंग असतो तोच ह्या गौऱ्यातसुद्धा सुद्धा असतो कबीर चक्की दोन जनाबाईचे बोलणे ऐकत राहिले आणि मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली कबीरजींचा परिचय ऐकून जनाबाई त्यांना घरी घेऊन गे गेल्या एकाग्र चित्ताने केलेल्या नामस्मरणातील ताकद सांगणारी ही स सा घटना सत्यनं समजता केवळ एक आख्यायिका असावी असा जरी विचार केला तरी यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिरंतन असाच आहे भक्ती कशी करावी याचे नियम नाहीत मात्र ती मात्र ती मनापासूनच असावी ती सच्ची असली की आपल्याला देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो